निवडणुकांमध्ये युवा वर्गाचा सहभाग वाढवण्यासाठी केंद्र सरकारनं सुरू केलेला मेरा पहला वोट देश के लिए या अभियानाअंतर्गत वर्धा जिल्ह्यातल्या युवा वर्गामध्ये उत्साह पाहायला मिळतोय. वर्धा जिल्ह्यातले सोळा हजार दोनशे चौऱ्याहत्तर युवक युवती येणाऱ्या निवडणुकीत पहिल्यांदाच मतदान करणार आहेत. आम्ही येणाऱ्या निवडणुकीत आमच्या मतदानाचा हक्क बजावणार आहोत आणि तुम्ही सुद्धा मतदान करा असं आवाहन या तरुणाईनं केलं आहे.
माझा फर्स्ट टाइम वोटिंग आहे, तुम्ही पण करा. माझं असं आव्हान आहे की चला चला हो सगळे चला, मतदानाला हक्क बजावायला चला, काका काकू मामा मामी चला चला हो सगळे चला, मतदारांनो मत हक्क बजावायला चला चला चला.
मला फार उत्सुकता आहे की मी पहिल्यांदा मतदान करणार आहे. मला माझ्या माझी अपेक्षा ही आहे की सगळ्यांना मी निवेदन करते की सगळ्यांनी मतदान करावं आणि मला असं वाटते की आपल्या देशातील जास्तीत जास्त हा युवा संघ आहे, तर मी सगळ्या युवांनाच आणि सगळ्यांना सगळ्या लोकांना असं निवेदन करते की त्यांनी मतदानाचा हक्क बजावावा.